जय हिंद. आज दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस. आज दुपारी अहमदाबादच्या एअरपोर्टच्या जस्ट बाहेर एक भयानक असा एअर इंडियाच्या विमानाचा अपघात झालेला आहे. टेक ऑफ नंतर पायलटनं लगेच एअर ट्रॅफिक कंट्रोलरला मेडे मेडेचा कॉल सांगितला. मेडेचा कॉल म्हणजे एक इमर्जन्सी असते की जी विमानामध्ये खूप जास्त विमान ज्यावेळेस कंट्रोलच्या बाहेर जाते किंवा अतिप्रमाणची इमर्जन्सी ज्यावेळेस येते त्यावेळेस हा मेडेचा कॉल दिला जातो. पायलटनं विमान उडल्याच्या नंतर लगेच मेडेचा कॉल का दिला, त्याचं रूपांतर एवढ्या भीषण अपघातामध्ये का झालं, अद्याप त्याच्यामध्ये किती लोकांचा जीव गेलाय हे सध्या माहिती नाही. या सगळ्या सर्वांबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहूयात. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं जे विमान आहे हे बोईंग कंपनीचं सेवन एट सेवनचं एट नावाचं मॉडेल जे आहे त्याच्यामध्ये बघा याचा फ्लाईट नंबर आहे ए I, A I म्हणजे एअर इंडियाचं इनिशियल आहे, वन सेवन वन नावाची ही फ्लाईट आहे. तारीख आहे बारा जून दोन हजार पंचवीस. हे विमान जे आहे हे शेड्यूल केलं होतं अहमदाबाद अहमदाबादच्या Sardar Vallabhbhai Patel international airport S V P I A वरून लंडनच्या गॅटविक नावाच्या एअरपोर्टपर्यंत हे विमान जाणार होतं. या विमानामध्ये एकूण प्रवाशांची संख्या जर पाहिली तर ती आहे दोनशे बेचाळीस. त्यामध्ये दोनशे तीस प्रवासी होते आणि त्यामध्ये बारा जे जण आहेत ते कर्मचारी म्हणजे त्या विमानामधला क्रू आहे, त्यामध्ये दोन पायलट होते आणि बाकीचे इतर कर्मचारी होते. त्यामध्ये ह्यांच्या राष्ट्रीयतेचा विचार जर केला तर यामध्ये एकशे एकोणसत्तर हे जे आहेत हे भारतीय नागरिक होते, त्रेपन्न जण ब्रिटिश नागरिक होते, सात जण पोर्तुगीजचे नागरिक आणि एक जण जो होता तो कॅनेडियन नागरिक होता. अशी सध्याच्या माहितीनुसार आपल्याला जी एअर इंडियानं लिस्ट जारी केली आहे की प्रवाशांची यात्रेंची जी लिस्ट दिली त्यामुळं सध्या तरी आपल्याला कळू शकते की कोणत्या सीटवर कोणता पॅसेंजर बसले होते आणि ते कोणत्या देशाचे नागरिक होते. इथपर्यंतची माहिती आपल्याला सध्या तात्पुर म्हणजे सध्या जी अवेलेबल आहे ती आहे. अपघाताचे ठिकाण आणि परिस्थितीचा विचार केला तर विमानानं टेक ऑफ नंतर फक्त काही मिनिटातच मेघनीनगर परिसरामध्ये हे विमान कोसळले. याचे जर बघितलं तर फ्लॅप रिट्रॅक्टेड आहेत आणि अंडर कॅरेज जो आहे विमानाचा तो उतरत नसल्याचे पाहायला मिळते. म्हणजे बघा, विमान ज्यावेळेस टेक ऑफ करत असते त्यावेळेस विमानाचे जे फ्लॅप्स आहेत फ्लॅप जे आहेत ते त्याला रिट्रॅक्ट केलं जाते, कारण विमानाच्या विंगनं जास्तीत जास्त लिफ्ट जनरेट करायला पाहिजे. एका विशिष्ट उंचीवर गेल्यानंतर ते फ्लॅप्स नॉर्मल पोझिशनवर येत असतात. पण इथं जर पाहिलं तर हे जे विमान आहे हे अतिशय कमी उंचीवरून याचा क्रॅश झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचं कारण आहे त्याचे फ्लॅप जे आहे ते पूर्णपणे नॉर्मल पोझिशनमध्ये आले नव्हते. ठीक आहे. त्यानंतर बघा, ह्या विमानामुळे काही इमारतींना देखील हानी झाली आणि मोठ्या स्तरावरती काळा धूर आकाशामध्ये पसरलेला आपल्याला पाहायला मिळतो. हे जे विमान आहे हे एका मेडिकल कॉलेजच्या कॅम्पसमध्ये याचा क्रॅश झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. एक मेडिकल कॉलेजच्या इमारतीचं तिथं असलेल्या नागरिकांचं बऱ्याच प्रमाणामध्ये नुकसान झाले. आता एक्झॅक्ट आपल्याला आकडा नाही माहिती, जोपर्यंत हा video बनवतोय तोपर्यंत कसल्याही प्रकारचा आकडा समोर आलेला नाहीये, त्यामुळे आपण मृतांची संख्या किती आहे ते सांगू शकत नाहीत. त्याच्यानंतर इथं बचाव कार्यासाठी जर पाहिलं तर एन डी आर एफ संघ आणि अग्निशामक दल यांनी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अहमदाबाद विमानतळावर सगळ्या उड्डाणांचा तात्पुरता थांब तात्पुरत्या प्रमाणामध्ये ह्या सगळ्यांना डायव्हर्ट केले किंवा तिथल्या जे फ्लाईट आहेत ह्या सगळ्या कॅन्सल केल्यात किंवा त्यांना दुसऱ्या एअरपोर्टवरती त्यांना डायव्हर्ट केलेलं आहे. विमानांचा विचार केला तर Air India आणि सरकारकडून पीडितांच्या कुटुंबियांना मदतीची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यांना जी काही मदत लागते त्या प्रकारच्या सर्व माहिती मिळण्याची मदत असेल किंवा त्याच्यानंतर त्यांना इथपर्यंत पोहोचण्यासाठी असेल, अति त्याच्यानंतर इमर्जन्सीच्या ज्या काही मदतीची गरज आहे ते सगळे Air India आणि गव्हर्नमेंट जे आहे ह्या दोघांकडून मदत करण्यात आलेली आहे. विमान कंपनीचा व बोईंगचं विधान आहे बघा याच्यामध्ये. एअर इंडियानं म्हणलं आहे की आम्ही याचा जो डाटा आहे, विमानाचा जो तपशील आहे ते गोळा करत आहोत, अधिक माहिती लवकरच प्रसिद्ध केली जाईल. एअर इंडियाने त्यांच्या ऑफिशियल अकाउंटवरून accident बद्दलची जी काय ती पूर्ण माहिती अद्याप सांगितलेली नाही. त्यांनी फक्त इतकं सांगितलंय की सध्या ते डाटा कलेक्शन करत आहेत आणि डाटा जसा त्यांच्याकडे येईल त्याच्यानुसार ते जी काही अपडेटेड माहिती असेल ती थोड्या वेळात लगेच प्रसिद्ध करतील. त्याच्यानंतर एअर इंडियाचे चेअरमन जे आहेत एन शेखरन चंद्रशेखरन यांनी दुःख व्यक्त केलं आहे आणि प्रभावितासाठी सर्व प्रकारची मदत सुरू असल्याची त्यांनी पुष्टी केली आहे. त्यानंतर बोईंग बोईंग जे आहे, ज्या कंपनीचे विमान आहे, या बोईंगनं अपघाताची माहिती मिळवण्याचे काम सुरू केले आहे आणि त्यांनी असं सांगितलंय की ह्या अपघाताचं ते गांभीर्यानं याचं कारण शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यानंतर बघा तपास आणि पुढील पावलांचा पावलांसाठी जर विचार केला D G C A D G C A म्हणजे director directorate general of civil aviation ही विमान भारतीय विमानांमध्ये नागरी विमानांमध्ये एक रेग्युलेटिंग बॉडी आहे. त्याच्यानंतर airport authority authority of India यांच्याकडून उच्चस्तरीय चौकशी सुरू करण्यात आली आहे. दुर्घटनेचे मूळ कारण शोधण्यामध्ये आता सुरुवात झाली आहे. सगळ्यात पहिल्यांदा यांनी ए टी सी कडून जे काही विमान टेक ऑफ झाल्याच्या नंतर जे काही घडलेल्या गोष्टी आहेत या सर्व प्रकारांबद्दलची माहिती गोळा करण्याचं काम डी जी सी ए कडून सुरू आहे. त्यानंतर सरकार आणि विमा विमा प्राधिकरण जे आहेत यांनी प्रवाशांच्या व कुटुंबियांच्या भरपाईच्या बाबतीत कायद्यानुसार मार्गदर्शन आणि मदतीचे आश्वासन दिलं आहे. आता हे जे accident झालेला आहे या accident बद्दलचा जर विचार केला तर हा भारताच्या इतिहासामधला खूप भयानक accident पैकी त्यांच्यापैकी एक accident आपल्याला आज अहमदाबादमध्ये पाहायला मिळाला आहे. सहसा विमानांच्या बाबतीमध्ये इतके भयानक accident आपण पाहत नाहीत, पाहायला मिळत नाहीत. जगामध्ये सगळ्यात सुरक्षित वाहन ट्रान्सपोर्टेशनचं साधन म्हणून विमानांकडे पाहिलं जाते. हा जो accident आहे हा टेक ऑफच्या नंतर झाल्यामुळं आणि ते पण जगामधल्या इतक्या प्रगत अशा अत्याधुनिक असलेल्या seven eight seven Dreamliner नावाचं विमान होतं बघा. अहमदाबादवरून लंडनला जाणार हे जे A I one seven one वालं जे मॉडेल आहे हे आहे बोईंगचं सेवन एट सेवनचं एट नावाचं मॉडेल आहे ते आणि ड्रीम लायनर हे त्या मॉडेलचा नंबर आहे. त्याच्यानंतर हे जे विमान होतं यानं टेक ऑफ नंतर लगेच कोसळून हा अपघात झालाय. याच्यामध्ये जर विचार केला तर हे सगळ्यात अत्याधुनिक विमान आहे. इतक्या लवकर जर त्याचा टेक ऑफ झाल्या झाल्या जर accident झाला तर यामागं बऱ्याच गोष्टी आपल्याला बऱ्याच शंका याच्यामध्ये पाहायला मिळतात. याचे कारण याच्याबद्दलच्या ज्या काही अपडेट आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये आपल्या समोर येतीलच. त्याबद्दल आल्यानंतर आपण सविस्तर चर्चा पुन्हा करूया. मृत यामध्ये जे काही मृत झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून इथंच या व्हिडिओमध्ये थांबूयात. पुढील अपडेट आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येईल. धन्यवाद.